नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर तालुक्यात बरसल्या अवकाळीच्या सरी, उष्णतेपासून दिलासा. वेधशाळेने वर्तवलेल्या अंदाजपत्रकानुसार तालुक्यात शुक्रवारपासून सायंकाळच्या सुमारास ढगाळ वातावरण, वादळी वाऱ्यासह पावसाच्या रिमझिम सरी बरसल्या. तर आज सोमवारला दुपारच्या सुमारास लाखांदूर तालुक्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. तालुक्यातील विरली बुजुर्ग परिसरात तर गारांचा वर्षाव झाला. त्या पावसाने उष्णतेपासून दमछाक झालेल्या नागरिकांना थोडा का होईना मात्र दिलासा मिळाला आहे. गत पंधरा दिवसांपासून सूर्य आग ओकत असल्यामुळे उष्णतेपासून सर्वांची दमछाक झाली होती. या उष्णतेपासून दिलासा मिळवण्यासाठी पंखे, कूलर, पर्यायी व्यवस्था करण्यात सर्व जुटले होते. तर झाडांच्या सावलीत विसावा घेणारे प्रवासी सहज दिसायचे. एकंदरीत सर्व लोक कुठे ना कुठे कुठल्या तरी मार्गाने उष्णतेपासून दिलासा मिळवण्यासाठी मार्ग शोधत दिसत होते. अशात वेधशाळेने वर्तवलेल्या अंदाजपत्रकानुसार तालुक्यात शुक्रवारपासून काही प्रमाणात ढगाळ वातावरण दिसून आले होते. तर आज सोमवारला अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावून नागरिकांना उष्णतेपासून दिलासा दिला आहे. तब्बल वीस मिनिटे आलेल्या पावसादरम्यान विरली बुजुर्ग परिसरात साधारणतः अर्धा ते पाऊण इंचीच्या गारांचा वर्षाव झाला. या पावसामुळे उष्णतेपासून त्रस्त नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला असून गारांचा वर्षाव झाला असला तरी नुकसानीच्या घटना पुढे आल्या नाही.